तर त्यांनी नवीनच धमाका आणलाय, म्हणजे मला सुद्धा कळलं नाही आणि कोणालाच कळू दिलं नाही. तो म्हणजे भारत बेज.
हा जुना जो जेनसेट होता तो पण आपण विकायला काढलेला आहे. पहिलं पण काढला होता आणि आता पण म्हणजे गरज.
तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे समीर वर्कशॉप सटाणा. तर आपण चाललोय समीर भाऊच्या वर्कशॉपला आणि तिथं आज विनोद सरांची गाडी, तर विनोद दादांची गाडी स्वरसंगम band नाशिक, तर त्या गाडीचा आज जनसेट चेंज बी करणार आहे आणि काहीतरी नवीन अपडेट बघायला भेटेल. तर आपण आता इथून सटाणा जाऊ आणि समीर भाऊच्या वर्कशॉपला तुम्हाला बघू कोणकोणत्या गाड्या दिसणार आहे. अण्णाच band म्हणजे आपल्या अण्णा भाऊ आणि विशाल भाऊची गाडी, तर तिथं तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. आणि स्वर संगीत band म्हणजे विनोद भाऊची आणि राजू दादाची गाडी, ती पण तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता वर्कशॉपला जाऊ. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही निघालोय समीर भाऊच्या वर्कशॉपला आणि आता वर्कशॉपला चाललोय. तर वर्कशॉपला बघू कोणकोणत्या गाड्यांचं काम आहे. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि तिथं आपण विनोद दादाची पण गाडी येणार आहे स्वरसंगम band, तर त्या गाडीचा आज जनसेट चेंज होणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि बघू शकता मी चाललो आणि दादा, त्या गाडीचा नवीन अपडेट तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. तुम्हाला मी पूर्ण अपडेट देत जाईल. तर आपण चाललोय आता समीर भाऊच्या वर्कशॉपला, तर ब्लॉग बघत राहा, भेटूया आपण आता वर्कशॉप. तर आपली स्वरसंगम band, तर स्वरसंगम band आहे इथं आणि आपण आता दादा आहे आपल्यासोबत. मुद्दा काय आपल्या गाडीचं नाव ते न्यू स्टार दयाने.
न्यू स्टार.
तर त्यांचे मालक आहेत आपल्या ब्लॉगसाठी एक दोन शब्द नाही तर काही नाही, दादा आणि आमचे आमच्याच गावाकडचे म्हणून काही वाटत नाही, आम्ही रोज भेटतो. तर स्वरसंगम band इथं आहे आणि समीर भाऊचं वर्कशॉप आणि विनोद दादा आणि ते सगळे तिथं उभे आहेत. गाड्या बघू शकता आणि आपल्या विनोद दादाची गाडी. तर गाडी बघू शकता अण्णाच band, अण्णाच बँडची गाडी. दादा हाय करा. दादा कामामध्ये बिझी सध्या आणि गाडी वगैरे एकदम मोठी आहे, म्हणजे यावेळेस गणपतीमध्ये फुल राडा होईल अण्णाच band आणि स्वर संगीत band. तर स्वर संगीत band पण आहे आणि आणि अण्णा आहे इथं. तर ही स्वर संगीत बँडची गाडी. तर मी तर तुम्हाला बोललो होतं का आपण आपण अण्णाच band बघण्यासाठी चाललोय आणि त्याच्यावर तुम्हाला स्वर संगीत band म्हणजे आज आपण समीर भाऊच्या वर्कशॉपला व्हिजिट करणार होतो आणि आज आपण इथं आलो आणि आपल्या अण्णाच बँडचे मालक तर अण्णा भाऊ, तर अण्णा भाऊ एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोलतील आणि आपल्या गाडीला काय काय अपडेट आहे ते पण सांगते.
नमस्कार मित्रांनो, मी सागर अशोक खैरे, अण्णाज band सटाणा. आपली नवीन गाडीचं काम चालू आहे. खूप काहीतरी अलग नवीन पाहायला भेटणार आहे तुम्हाला, त्याच्यासाठी
आणि आपल्या गाडीला बेस किती, शार्पी किती राहणार
आपल्याकडेला चोवीस बेस चोवीस शार्पी.
आहे आणि ओपनिंगचा प्लॅनिंग कधीच आहे?
गणपतीमध्ये करू, पाचव्या सहाव्या माळ्याला गडावरच राहील.
गडावर. तर तुम्हाला जी आतुरता होती अण्णास band ची ती तुम्हाला दाखवली आणि काहीतरी नवीन अपडेट बघायला भेटेल ते फक्त अण्णास band मध्ये, कारण ती मागची गाडी होती त्याच्यामध्ये पण राडा केला, यावेळेस पण राडा करणार नक्की ना?
शंभर टक्के राडा होणार.
राडा होणार म्हणजे होणारच. तर तुम्ही याला अण्णास band चा जो अपडेट आहे मी देतच राहील आणि गाडी ओपनिंगची डेट मी लवकर तुम्हाला कळवाल आणि कधी होईल तुमच्या समोरच आहे गाडीचं काम. तर स्वर संगीत band आणि नवीन नवीन मिस्त्री ऑर्गन वाजवायचं सोडून आता कामाला लागलेत. तर आपल्या ब्लॉगसाठी बोलायचं एक दोन शब्द. तर स्वर संगीत band ताराबाद आणि इकडची गाडी बघू शकता ही अण्णास band आणि विनोद दादाची फॅन फॉलोईंग आणि इकडं आहे स्वर संगम band. तर बघू शकता आपल्या गाडीचं जेनसेट चेंज करायचं काम चालू आहे. समीर सर आहेत, समीर सर, विनोद दादा आणि समीर आपले वर्कशॉप वाले.
एवढी थोड़ा आधा उधर जाएगा, ये आधा इधर आएगा.
हाँ,
ये देखो इतना इतना बाहर आएगा, ऊपर रहेगा वो.
फालके अगर नीचे डाल दिए ना, फिर नीचे रंधने का फालके सारे.
काय
तो ये जनरेटर है ना, ये ये भी काटना पड़ेगा अपने को पाइप, ऐसा विषय.
आहे ना, इथून साधा पुरा कापून घेऊ आणि एवढं
हाँ, कारण आपला जनरेटर ना एवढा बाहेर येले पा एवढा.
अहो सर, हे सगळं आलं पाहिजे ना ब्लॉक मध्ये, काही विषय नाही.
हा, मग असा विषय.
तर इथं आपले आता तुम्हाला सर्व गाड्या दाखवल्या आणि स्वर संगम band तिथलं जेनसेट चेंज करण्यासाठी आलेले होते आणि आपले समीर सर आहे आपल्यासोबत आणि विनोद दादा आहेत आणि समीर वर्कशॉपचे ओनर समीर दादा आणि विजय भाऊ आहेत आणि बरेचसे आपली टीम आहे, मावळा ब्रॉस band चे ओनर पण आहे. तर पहिले समीर दादा बोलतील, पहिले मराठीत बोलायचं बरं का, मराठी भारी बोलतात ते, मला त्यांची मराठी आवडते. एक दोन शब्द आपल्या वर्कशॉपसाठी आणि आपल्या band फॅमिलीसाठी बोला.
हा हो, आता बघा आपल्याकडे आले विनोद दादा, समीर भाऊ, अं, इनकी गाडी का है ना जनरेटर एक्सचेंज करने का.
मराठी.
यांची गाडी जायला जनरेटर एक्सचेंज करायचं आहे. त्यांनी आता नवीन घेतलेला आहे अठ्ठावन्न केवी. ते पहिला होता त्यांचा, ते चाळीस केवी होता. आता गणपतीमध्ये त्यांचा अपडेट आहे नवीन जनरेटर. आता दोन शब्द विनोद दादा बोल.
आणि तुम्हाला मराठी कोण शिकवली?
मराठी माझ्या माझ्या शिकलेलो आहे मी थोडी थोडी मिक्स मध्ये.
हा, आता विनोद दादा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोलतो.
तर अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, आपल्या स्वर संगम अठ्ठावीस अडुसष्ट या band चं जेनसेट आपण चेंज करतोय आणि हा जुना जो जेनसेट होता तो पण आपण विकायला काढलेला आहे. पहिलं पण काढला होता आणि आता पण म्हणजे गरज होती, तो विकला नाही, आता गरज आहे विकायची. तर आपला नवीन जेनसेट आलेला आहे आणि आपण तो लवकर अपडेट करतोय. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे, भाऊच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या. आणि समीर भाऊचा विषय तर तुम्हाला माहितीच आहे, समीर भाऊकडे आल्याशिवाय आणि चहा पाणी झाल्याशिवाय आम्ही पण जात नाही इथून.
हा
तर आता त्यांनी डायरेक्ट मुक्कामाला बोलून घेतलंय चार दिवसासाठी. <laughs> तर आपला गाडीचा जेनसेट लवकर चेंज होतोय मित्रांनो, हा आपला अपडेट आहे गाडीचा.
समीर सर एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोला.
हा हो.
बोला आमच्या blog.
हाँ, ये तो मेरा डायलॉग हो गया.
आमचे समीर सर जास्त कॅमेरा समोर बोलत नाही,
हा, तर अं, आपण अं, संपूर्ण टीम
पण मात्र पाठीमागून काम इतकं भारी करता तर सुपर डायरेक्ट म्हणजे सगळे लोक फॅन होऊन जातात.
एकदम जबरदस्त, म्हणजे ते छुपे रुस्तम, छुपे रुस्तम आणि काम खूप सुंदर, म्हणजे एवढं आवडतं मनाला लागतं,
नाही, सरांचं काम खरंच खूप सुंदर आहे मित्रांनो. म्युझिक क्षेत्रामध्ये बादशाह म्हणजे आमचे सर्वांचे लाडके समीर सर. त्यांचं काम खूप गोडवा आहे, फक्त कॅमेरा फेस जास्त करत नाही सर आमचे.
बस तेवढंच. तर कॅमेऱ्याच्या मागून कामाचं आता खूप सुंदर काम आहे. तर अं, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. अजून काय अपडेट असेल तो पण द्यायचा प्रयत्न करायचा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही कुछ बोलना का तू?
नहीं, बस हमारी ये दुकान है देवला रस्ते पे और हमारे पास काम चालू है.
गजब बेइज्जती कर दी यार.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आणि दोन एक कारागीर असेल तो मित्रांनो पाठवून दे आमच्याकडे.
आणि मी उद्या एक कर- कारागीर पाठवणार.
हा, दीपक दादाचं म्हणणं आहे ते कारागीर उद्या पाठवणार एक, आणि जर नाही दिला तर त्यांच्याविषयी वेगळं राहील नंतर.
हा, मी स्वतः त्यांच्याकडे कामाला लागल. आणि आर I band चे म्हणजे सप्तशृंगी band आर I त्यांचे मालक आले. इकडे या, या इकडे या, तुम्ही पण दिसा. आरिफ भाऊ नाही आले, त्यांचे लहान भाऊ आले, तर अं, ते पण इथं आले. सप्तशृंगी band आर I त्यांचे मालक. तर अं, संपूर्ण टीम इथं आज जमलेली आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. तर ही गाडी बघू शकता, सूर्यनारायण band चिंचवे, नवीन गाडी भारत बेजमध्ये. सूर्यनारायण band फर्स्ट टाइम, म्हणजे पहिल्यांदाच अं, सूर्यनारायण band गाडी तुम्हाला भारत बेज लुकमध्ये दिसायला भेटणार आहे. आणि सागर भाऊ तिकडे आहे आणि अं, तिकडे विनोद भाऊची गाडी आणि विनोद भाऊचं नवीन जनसेट, न्यू जनसेट आणि सूर्यनारायण band चिंचवे. तर अचानक भेट झाली. लवकरच तुम्हाला धमाका बघायला भेटेल, तो म्हणजे सूर्यनारायण band चिंचवे या गाडीचा. तर तुम्ही इथं सर्वांची भेट करे आणि आमचे जवळचे आणि मोठे बंधू तर सागर भाऊ इथं आलेले, म्हणजे सूर्यनारायण band चे ओनर. तर त्यांनी नवीनच धमाका आणलाय, म्हणजे मला सुद्धा कळलं नाही आणि कोणालाच कळू दिलं नाही. तो म्हणजे भारत बेज.
आपण तीन वेळेस गाडी चेंज केली. एक तर गाडी आपल्याला प्रॉपर भेटत नव्हती. टाटाकडे गेलो, नंतर महिंद्रा गेलो, नाही भेटली. शेवटी मग परत भारत बेजकडे झालं. आणि नवरात्रामध्ये नवीन आणि नवीन काहीतरी राहील आपल्याकडे पण शंभर टक्के तुम्हाला अपडेट दीपक भाऊ देतच राहतील कंटिन्यू. गाडीचं अं, म्हणजे डिझाईन कशी आहे, काय आहे, काय नाही, सर्व ते सांगत राहतील तुम्हाला.
तर मी खूप हँग झालो, म्हटलं सागर भाऊने मला नाही सांगितलं. तर गाडी वगैरे त्यांनी पहिल्यांदा तुम्हाला सूर्यनारायण band हा भारत बेज गाडीवर बघायला भेटणार आहे टाटा.
हो हो आता पण आपण फक्त टाटाची फॅन होतो.
आणि आता ते भारत बेजवर आलेले आहेत आणि आपले दादा सांगतील.
आधीच्या चार गाड्या पूर्ण आपल्या टाटाच्या झालेल्या आहेत. आता ही पहिल्यांदाच पाचवी भारत मध्ये.
तर या बे या गाडीला बेस किती राहतील एकदा सांगून द्या आपल्याला.
वीस बेसचं गणित आहे आपलं, मग बघू.
वीस बेस.
हो हो बघू त्याच्यात अजून नवीन अपडेट जर काही वाढलं तर वाढू शकतो, पण वीसच्या खाली नाही होणार.
जबरदस्त. आणि चार पी किती राहते?
वीस चार पण वीस राहते.
तर अं, आपल्या band फॅमिलीसाठी अजून काही बोलू शकता?
बाकी काही नाही, आता नवीन अपडेट जे राहील नंतर तुम्हाला बोलू, त्यावेळेस सांगू.
आणि त्यांचं चॅनल तर माहिती आहे तुम्हाला, सूर्यनारायण band चिंच एकदम जबरदस्त चालतं त्यांचं आणि व्हिडिओ वगैरे बेटर राहतात.
आता जेवढं आहे तेवढं आहे.
आणि तुम्हाला जी क्वालिटी बारा बेस बारा बेस होत आता ना?
हा, आता पण बारा बेस होते.
बारा बेस आणि तुम्हाला वीस बेस मध्ये तीच क्वालिटी बघायला भेटेल.
हो, हो.
तर ब्लॉग
नवीन अपडेट काहीतरी वेगळंच राहणार आहे आपलं.
तर सागर भाऊंना सबस्क्राईब करा, मलाही करा आणि तुम्हाला सूर्यनारायण band चा अपडेट मी पण देईल आणि सागर दादा पण देतील. तर अं, बस.
बस, ओके.
आणि लोकांना सांगून देत जा, म्हणजे असं अटॅक बिटॅक येईल कोणाला.
नाही नाही, नेक्स्ट टाइम जे अपडेट राहील ते शंभर टक्के तुम्हाला बोलून सांगू आपण.
तर अं, सागर भाऊ तर माझं पहिल्यापासून खूप जमतं आणि असं का आमचं म्हणजे band म्हणून आमचं नाही संबंध, घरभाऊ आणि आमचा संबंध आहे. तर अं, खूप सुंदर वाटलं भेटून त्यांना आणि अचानक भेट झाली माझी. मी तर आलोच होतो, तर मला खबर बी नव्हती, तरी सागर दादा दिसले आणि म्हटलं ब्लॉग शूट करावा. तर तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं का भारत बेस गाडीचा नवीन अपडेट म्हणजे सुर-
तसं परत आपण दोन तारखेला भेटणारच आहेत.
भेटणारच.
हा, इथं त्यांना अंबड.
हा. अंबड अंबड गावात.
अंबड- अंबड गावात भेटणारच आहे.
तर अं, त्यांची गाडी गणपती विसर्जनानिमित्त केली, तर तिथं तुम्हाला ब्लॉग बघायलाच भेटेल.
जुन्या गाडीवरच भेटणार आहे.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.